सण असला किंवा पाहुणे आले की आपण पुऱ्या बनवतो, पण याच पुऱ्या जर फुगल्या नाहीत किंवा फुगलेल्या पुऱ्या लगेचच खाली बसल्या किंवा वातड झाल्या तर आनंदाचे क्षण खराब होतो, हो ना? तर आज आपण अशाच मस्त टमटमीत फुगणाऱ्या पुऱ्या बनवतोय. बघा, ही पुरी अगदी कागदासारखी पातळ आहे, तरीही मऊ लुसलुशीत आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. तसेच थंड झाल्यावर सुद्धा दोन ते तीन तास अशीच खुसखुशीत राहते, टम्म फुगलेली राहते. यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये काही खास सिक्रेट पदार्थ आणि योग्य पद्धत वापरायची आहे. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes and artsyमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पुरीची रेसिपी पाहतोय, तर त्यासाठी मी इथं दोन कप गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि आपल्या पुरी तेलात सोडल्यानंतर पुरीला होल होऊ नयेत किंवा पुरी फाटू नये यासाठी मी एक चमचा मैदा घातलेला आहे. मैदा इथं पुरीला बाइंडिंगचं काम करतो. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्या पुरीला चांगला कलर यावा यासाठी मी अर्धा टीस्पून साखर घातली आहे आणि इथं एक चमचा तेल घालत आहे. तेलामुळे पुरीला खुसखुशीतपणा येतो. आणि एक महत्त्वाची स्टेप्स आहे ती म्हणजे हे जे तेलाचे मोहन घातले ते पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. असं पिठाला चांगलं तेल चोळलं की पुऱ्या या चांगल्या खुसखुशीत होतात आणि थंड झाल्या तरीसुद्धा दोन ते तीन तास आपल्या पुऱ्या चांगल्या टम्म फुगलेल्या राहतात. इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता एक कप पाणी घेऊ आणि हे थोडं थोडं करत आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता बघा, दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. एकच तुम्ही इथं वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर पीठ चांगलं घट्ट भिजवायचं आहे. पीठ जर आपलं लूज असेल तर पुरी फुगते आणि लगेचच खाली बसते आणि पुऱ्या जास्त तेलकट पण होतात. तर एक कप पाणी इथं मी वापरलेलं आहे. आता इथं आपण एवढ्या पाण्यामध्ये आपल्याला हे पाणी पुरेसं होतं. तर आता चांगला घट्ट गोळा एकजीव करून घेऊया. तर आता बघा, हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे मी पीठ आणि घट्ट आपला गोळा तयार झालेला आहे. तर इथं आता एक चमचा तेल परत घेत आहे. हे तेल आपल्याला या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला पिठामध्ये जे तेल घातलं ते तेल पुरी खुसखुशीत करण्याचं काम करतं आणि जे इथे तेल वापरतोय त्यामुळे ही पुरीची कणिक आहे ते मऊ बनवण्याचं काम करते. आता ही कणिक पाच मिनिटांसाठी मी मळून घेतलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकताय की ही कणिक आहे ती पुरी बनवण्यासाठी लवचिक नाही आणि आता इथे लवचिकपणा आणण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी ही कणिक चांगली मुरण्यासाठी ठेवून देऊया.
तर आता इथे ही कणिक ठेवताना आपल्याला असंच ठेवून नाही द्यायचं, तर त्याला आपण तेलाचा हात परत लावणार आहोत, कारण तेल जर इथं लावलं नाही तर ही कणिक आहे ती वरून सगळी ड्राय होईल आणि त्यामुळे आपल्या पुऱ्या बनवताना हे क्रॅक जाऊ शकतात आणि पुरी ही फुगणारसुद्धा नाही. आता बघा हे तेल सगळीकडून लावलेलं आहे आणि आता पंचवीस मिनिटांसाठी आपण एका साईडला ठेवून देऊया. तर आता पंचवीस मिनिट झालेले आहेत, आपलं पीठ हे चांगलं भिजलेलं आहे आणि आता कणिक आहे ते आता काढून घेऊया परातीमध्ये. तर आता इथं आता पाच ते सात मिनिट आपल्याला चांगलं ही कणिक तिंबून घ्यायची आहे, चांगली मळून घ्यायचं आहे. हाताने आपल्या तळहाताच्या प्रेशरने हे चांगलं पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता की ही कणिक आपली चांगली मऊ झालेली आहे. तर आता याचे मी गोळे करून घेते. आपल्याला गोळासुद्धा चांगला मऊ करून घ्यायचा आहे. हे पीठ कडक असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं एकजीव करून चांगलं मऊ करून घ्यायचं असतं, तरच आपल्या पुऱ्या ह्या चांगल्या फुगतात. आणि आता इथे बघा ते परत जो गोळा घेतला आहे एक मी त्याला असं करून रोल करून घेत आहे आणि हे रोल एकसारखं असा चाकूने आपल्याला कट करायचे आहेत, त्याचे पेढे बनवायचे आहेत. हे असे पेढे एकसारखे बनवले की आपल्या पुऱ्या या एकसारख्या गोल छान दिसतात आणि छान होतात. आता हे पेढेसुद्धा चांगले मऊ करून घेऊया. आता इथं आपल्या या पेढ्यांना क्रॅक राहू नये म्हणून मी इथं एक ट्रिक वापरलेली आहे. जे सगळं काही असं आहे क्रॅक झालेले ते आपण आत घालवायचं आणि तळ हाताने चांगलं असं गोल फिरवून चांगला रोल करून घ्यायचा. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपल्या या पेढ्याला कुठेही एकही क्रॅक राहिलेला नाही आणि अशा पुऱ्या लाटल्या की त्या छान फुगतात आणि दिसायलाही या पुऱ्या खूप छान दिसतात. तर आता हे सगळे पेढे आहेत ना ते आपण एका बाउलमध्ये थोडं तेल लावून असेच सुकू नयेत म्हणून ठेवून देऊया आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आता पुरी लाटण्यासाठी एक पेढा घेऊ. आता या पेढ्याला अगोदरच तेल लावलेलं आहे त्यामुळे मी इथं तेलसुद्धा लावणार नाही. तर इथं तुम्ही तुमचा जर पेढा चिटकत असेल तर तुम्ही तेल लावू शकता, पण इथं पीठ लावायचं नाही. पीठ लावल्यानंतर आपल्या या पुरीचं टेक्स्चर बदलतं. तर एक बघा आता हलक्या हाताने सगळीकडून लाटून घ्यायचं आहे, कुठेही आपली पुरी पातळ किंवा जाड राहू नये. ते तर तुम्ही बघू शकता की आपली पुरी ही दोन मिनिटातच लाटून झालेली आहे. आणि इथे पुरीची साईज कशी ठेवली आहे तुम्ही इथे बघू शकताय की जास्त जाड नाही लाटायची आणि जास्त पातळसुद्धा आपल्याला लाटायची नाही, एकसारखी हाताने फिरवून लाटायची आहे, म्हणजे पुरी एकसारखी लाटली जाते. आता इथे सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. तेल चांगलं गरम झालं का हे चेक करण्यासाठी थोडा पिठाचा गोळा मी तेलात घातला आणि तो लगेच पटकन वर आला. याचा अर्थ की आपलं तेल चांगलं गरम आहे. आणि आता पुरी एका बाजूने उभी करून अशी तेलामध्ये सोडून घ्यायची. आणि आता बघा लगेचच आपली पुरी अशी टम्म फुगते आहे एकदम आता, आणि लगेचच आपल्या झाऱ्याने हलवायचं नाही. अशी टम्म फुगली की नंतर आपल्या झाऱ्याने पलटवायची आहे.
आणि इथं एकसारखं सारखं झाऱ्याने उलटं सुलटं करायचं नाही, कारण त्यामुळे सुद्धा पुऱ्या ह्या तेलकट होतात. तर आता इथं बघा, ह्या झाऱ्यानेच आपल्याला पुरीवर तेल उडवायचं आहे. आणि आता ही पुरी दोन्ही बाजूने चांगली तळली गेलेली आहे, मी काढून घेतलेली आहे झाऱ्यावर अशी. आणि थोडंसं दोन मिनिटासाठी तेल निथळून द्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकताय बघा, इथे दोन्ही बाजूने आपली पुरी छान अशी तळलेली आहे. आणि आता दुसरी पुरी पण अशाच प्रकारे सोडून घेऊया तेलामध्ये. तर आता पुरी सोडताना तेल उडू नये म्हणून एका साईडने सोडून घ्यायची आणि तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच आपल्याला झाऱ्याने हलवायची नाही, ते पुरीला फुगून द्यायचं. आणि पुरी फुगल्यानंतर थोडंसं तेल आपण झाऱ्याने उडवू शकतो किंवा असं झाऱ्याने एकदाच पलटी करायचं आणि थोडंसं प्रेस करत आपल्याला सगळ्या बाजूने पुरी ही तळून घ्यायची. आणि दोन्ही बाजूने पुरी चांगली गोल्डन कलर आला की ही झाऱ्यावर काढून घ्यायची, थोडंसं तेल नितळून द्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकताय की आपल्या पुरीला कसा कलर आलेला आहे. आपण पिठामध्ये साखर घातलेली होती, त्या साखरेमुळे आपल्या पुरीला असं छान कलर आलेला आहे. आता या सगळ्या पुऱ्या मी अशा तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकताय की बघा किती सगळ्या पुऱ्या ह्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि एकसारख्या कुठेही खाली बसलेली नाही किंवा त्याचा कलरही तुम्ही बघू शकता की किती छान कलर आलेला आहे. आता ही पुरी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. पुरी तोडल्या तोडताना सुद्धा बघा तुम्ही की किती म्हणजे क्रिस्पी पण आहे, खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही, आतमध्ये सुद्धा तेल नाही आणि एकदम पातळ कागदासारखी झालेली आहे तरीसुद्धा मऊ आहे. आणि हे आपण पीठ मळून घेतल्यामुळे आणि तसंच पिठामध्ये काही सिक्रेट पदार्थ घातल्यामुळे झालेले आहेत. तुम्ही जरी नवशिके असाल, यापूर्वी कधीही पुरी बनवलेली नसेल तरीसुद्धा ही रेसिपी बघून तुम्ही चांगल्या पुऱ्या टम्म फुगणाऱ्या किंवा दोन ते तीन तास चांगल्या फुगलेल्या राहणाऱ्या अशा पुऱ्या तुम्ही बनवू शकताय. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.